आज छान मस्त गणपती बाप्पामुळे मम्मीकडे यायचा योग आलेला आणि आल्या आल्या मम्मीने मला छान कामालाही लावलेलं. मी आली तशी रांगोळी काढायला बसवलं मम्मीने. मला काही एवढी छान रांगोळी येत नाही, पण आपली जशी येते तशी मी काढायचा प्रयत्न केलेला. त्याच्यानंतर ती बोलली की देवघरापुढे पण रांगोळी काढ, कारण की देवाला नैवेद्याचं ताट दाखवायचं होतं. पूजा वगैरे सगळं झालं होतं ऑलरेडी आम्ही यायच्या आधीच, कारण की आम्ही खूप उशिरा आलो होतो, ऑफिस वगैरे सगळं करून आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला यायला उशीर झाला होता. तोपर्यंत त्यांची पूजा वगैरे सगळं झालं होतं. ओन्ली फक्त तीर्थप्रसाद म्हणजे जेवण वगैरे बाकी होतं. त्याच्यानंतर मग म्हटलं की जाऊ द्यात, तोपर्यंत आपण बाप्पाचे छान छान शॉट्स घेऊया. आणि हा आहे माझ्या माहेरचा गणपती बाप्पा. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं की थोडंसं आवरून घेऊया, कारण की एकदा पाहुणे यायला लागले की सगळ्या घरभर माणसं होतात, मला काहीच आवरायला भेटणार नाही. म्हणून मग मी मम्मीनी आणि मी आवरून घेतलं, साडी वगैरे घालून घेतली. त्याच्यानंतर हळूहळू सगळेच पाहुणे यायला लागले, सगळ्यांचीच गडबड व्हायला लागलेली. आणि म्हटलं जरा छान व्हिडिओ काढूयात. तर <laughs> पप्पा कसे बघतात, काय चाललं हिचं. <laughs> त्याच्यानंतर ह्यांचं पण काहीतरी चाललं होतं मोबाईलमध्ये, मग छान व्हिडिओ घेतले. आणि इथे माझा भाऊ सगळं सामान वाहून वाहून दमला होता, कारण की <laughs> आम्ही फोर्थ फ्लोअरवर राहतो आणि लिफ्ट काय अजून चालू नाही झाली आहे, बंद झाली आहे. सो त्याच्यामुळे त्याला सगळं सामान जिन्याने व्हायला लागलं होतं. त्याच्यानंतर आत्याकडे गेलो, आत्याच्या गणपतीची आरती होती. आणि हा माहोल मी खूप मिस करते माझ्या घरचा, जेव्हा आरती असायची, ते टाळ, ते ढोलकी, हे ते सगळं खूप खूप मिस करते मी आता ह्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर मग छान आत्याकडे आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर मी घरी आले तोपर्यंत सगळ्या सोसायटीतल्या बायका वगैरे यायला सुरुवात झाली होती जेवायला. त्याच्यानंतर मग थोडंसं त्यांना मम्मीला वाढू लागले. हे आमचे काका, माझे बारके काका. मग बाहेर पण खूप गर्दी व्हायला लागलेली. मग सोन्यानी, आणि ही आहे आमच्या सोसायटीतलीच आहे पद्मप्रिया, ती माझे व्हिडिओज रोज बघते. ती मला म्हणते की दीदी तुझे व्हिडिओ खूप छान आहेत, तर तिच्यासाठी thank you. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपण खूप ॲप्रिशिएट होतो. त्याच्यानंतर मग आम्ही असे सगळे घरातले बसलो होतो, खूप गप्पा गोष्टी आणि छोट्या छोट्या रील्स शूट केल्या, त्या मी नंतर पोस्ट करेलच. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र जेवण केलं आणि छान सगळा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर मग आम्ही खाली शतपावली करायला गेलो होतो आणि ह्यांना पान खायची इच्छा झाली होती, मसाला पान. सो मग आम्ही मस्त मसाला पान वगैरे खाऊन आलो. सो असा होता आमचा आजचा दिवस. Thank you for watching. Bye.